समाजातील सर्व 12 बलुतेदार, 18 पगड जाती धर्मातील तळागाळातील सर्वसामान्य लोकांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, वैद्यकीय या सर्व अडीअडचणीला तोंड द्यावे लागते. अशा सर्व लोकांसाठी महाराष्ट्र राज्य 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाची स्थापना केलेली आहे. बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाचा पदाधिकारी पदग्रहण सोहळा शासकीय विश्रामगृह येथे महासंघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक निवृत्त अभियंता जलसंपदा विभाग पुण्याचे राजेंद्रजी रावले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेशाध्यक्ष अरुण नेवासकर, प्रदेश सरचिटणीस अशोक सोनवणे, नाशिक शहर जिल्हा प्रमुख अरविंद क्षीरसागर, ग्रामीण जिल्हा प्रमुख बाळासाहेब पेंढारकर आदींचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. सर्व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विशेष उल्लेखनीय बाब म्हणून सिन्नर तालुक्यातील धोंडवीरनगर येथील संघाचे सचिव भाऊसाहेब पवार यांची पुतणी कुमारी सुषमा सुभाष पवार हिची सरळ सेवा परीक्षा पद्धतीमधून महाराष्ट्र राज्य वीज नियामक मंडळाच्या सहाय्यक अभियंतापदी निवड झाल्याबद्दल महासंघाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिद्दीने व चिकाटीने मेहनत करून हे यश संपादन केले आहे, असे यावेळी कुमारी सुषमा हिने सत्काराला उत्तर देताना सांगितले. तुमचे आशीर्वाद व शुभेच्छा माझ्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. यावेळी सर्व सिन्नर तालुका व सिन्नर शहर असा सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी अनिलजी सरवार यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिन्नर तालुका महासंघाचे अध्यक्ष किरण कोथमिरे यांनी केले. सूत्रसंचालन अनिल सरवार यांनी केले व माननीय विजू मोरे यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा सचिवपदी अनिल सरवार, जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मणराव बर्गे, जिल्हा संघटक प्रकाश खारके यांचीही नियुक्ती करून पत्र देण्यात आले. सिन्नर तालुका अध्यक्ष किरण कोथमिरे, तालुका उपाध्यक्ष दिनकर कवाडे, कैलास श्रीमंत, उपाध्यक्ष बाबाजी गोपने, उपाध्यक्ष ऋतुराज आंबेडकर, उपाध्यक्ष भाऊसाहेब पवार, तालुका सचिव दत्ताजी गोळेसर, तालुका खजिनदार एकनाथ देवकर, तालुका संघटक किरण तोकरट, तालुका सहसंघटक कैलास झगडे, तालुका प्रसिद्धी प्रमुख प्रल्हाद उघडे, तालुका सेक्रेटरी दिलीप बिन्नर, तालुका सल्लागार संतोष जाधव, तालुका सल्लागार विजयजी खर्डे, तालुका सल्लागार अशोक घोलप, तालुका सल्लागार पंडित मंडले, तालुका संघटक सिन्नर शहर कार्यकारिणी सिन्नर शहराध्यक्ष विनोदजी shitole, उपाध्यक्ष अमोल कासार, उपाध्यक्ष महेंद्र कानडी, उपाध्यक्ष योगेश जाधव, अशोकराव जाधव, शहर सचिव रवींद्र गिरी, शहर खजिनदार राकेश सगर, शहर खजिनदार राजाभाऊ नन्नवरे, शहर संघटक बब्बूभाई सय्यद, शहर संघटक राजाभाऊ पगारे, शहर संघटक गणेश झुटे, शहर प्रसिद्धी प्रमुख शिवाजीराव शेंडगे, शहर सल्लागार भगवान ठाणेकर, शहर सल्लागार धोंडीराम शिंदे, शहर सल्लागार विशाल चव्हाण, शहर सल्लागार इत्यादी सर्वांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्यक्रमात शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघाचे मार्गदर्शक किरण जाधव, भीमराज चव्हाण, अशोकराव सोनवणे, राजेंद्रजी रावले, काशीनाथ गोसावी सर, लक्ष्मणराव बर्गे, उद्योजक वानखेडे, विजय मोरे, मनोहर रूपनारायण, संदीप जाधव, प्रकाश खारके, संतोष वाघ, गणेश शिंदे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
SN न्यूजसाठी सुजल shitole.
जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते की त्यांनी माझ्या यशाचा सन्मान केला, मला सन्मानित करून आणि इथे बोलण्याची संधी देखील दिली. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर जमीन से निकलकर मैंने मृत्यु से जीवन सीखा है. याच त्या दोन ओळी आहेत की त्यांनी मला माझ्या जीवनाच्या प्रवासात आणि अभ्यासात सतत प्रेरणा देत आहे. माझा अभ्यासाचा प्रवास आणि शिक्षणाचा प्रवास हा छोट्या खेड्यातून सुरू झाला, नूतन जवाहर विद्यालय मनेगाव येथून, आणि आज मी तुमच्यासमोर उभी आहे. एक व्यक्तिमत्व म्हणून किंवा एक सन्मानित स्त्री म्हणून, लेडीज म्हणून मी आज तुमच्यासमोर उभी आहे. मी सर्व मान्यवरांचे इथे आभार करते आणि मी एक सांगू इच्छिते की प्रत्येकाचा जीवनाचा प्रवास हा वेगळा असतो, प्रत्येकाचे संघर्ष हे वेगळे असतात. बस तुम्ही आपली जिद्द मनात ठेवून आणि सतत कार्यरत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल.
पण ही संघटना याच्या अगोदर अस्तित्वात होती, पण अशी कार्यरत नव्हती. आता इथून पुढे तुमच्यासारख्यांची साथ आणि सोबत आम्ही जे पदाधिकारी आज जे नेमणूक केलेले त्यांचे हात देऊन आणि तुमची जर साथ भेटली तर नक्कीच आम्ही ही संघटना फार मोठ्या कामगिरीवर नेऊ आणि आपले जेवढे जेवढे जे काही वंचितच्या जे काही समाज आहे त्यांच्या अडीअडचणी असतील, समस्या असतील, त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू अशी मी सर्वांच्या वतीनं आशा व्यक्त करतो. आणि मी तालुका असो किंवा शहरातले जेवढे काही छोटे छोटे समाज, आम्ही जसे 42 समाज साहेब एकत्र केले होते, 42 समाज यावेळेस आम्ही पाहिले होते आणि त्यांच्या त्या छोट्या छोट्या समस्या अडचणी पाहिल्या. ते 42 समाज असो किंवा तालुक्यातले अजून एक 50 समाज असो, या समाजाने आपली ही जी संघटना आहे सिन्नर तालुक्याची ही 24/7 करण्याचं आम्ही काम केलेलं आहे, तालुक्याच्या माध्यमातून आणि शहराच्या माध्यमातून. तरी कोणत्याही समाजाला कोणतीही अडचण असू दे, आपल्या समाजाला जास्तीत जास्त पोलिसांची अडचण येते, म्हणजे पोलीस प्रशासनामध्ये काही आपल्यावर अन्याय अत्याचार करतात, हे मोठे मोठे समाज आहेत हे आपल्यावर अन्याय अत्याचार करतात, त्यांच्या विरुद्ध न्यायिक लढा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्या घटनेप्रमाणे न्यायिक लढा कसा द्यायचा याच्याबद्दल जे मार्गदर्शन घ्यायचं आहे, जे मार्गदर्शन करायचं आहे आणि आपल्या समाजातले मुलं कसे आपले साक्षरतेकडे वळले जातील, कारण आपल्या समाजाकडे पाहताना सगळ्यांचा दृष्टिकोन हा गुन्हेगारी प्रवृत्तीने पाहिला जातो साहेब, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे, पण त्याच्यातून आपल्याला ते काढून आपल्याला आपले मुलं कसे साक्षर घडवता येतील, त्यांना कोणते उद्योग, कोणतं काही धंदा किंवा नोकरीला कसे लावता येतील याच्याबद्दल आम्ही हे काम करण्याचं कार्य आम्ही करत जाऊ अशी मी सर्वांच्या वतीने मी आज आश्वासन देतो.
या सिन्नर तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करत आहे. संघटनेने अनेक लढे या ठिकाणी उभे केले. संघटनेने सामाजिक कामामध्ये चांगला पुढाकार घेतला. या अगोदर सुरुवातीला आपले डॉक्टर GL Pawar असतील, राजाभाऊ कपोते असतील, त्यानंतर आमचे सहकारी मित्र लक्ष्मणराव बर्गे यांनी काही दिवस त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि या संघटनेचं कामकाज त्यांनी योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आणि निवडणुकीच्या दरम्यान लक्ष्मणरावांनी आणि अनिल भाऊ साहेब यांनी ही संघटना परत अजून जोमाने कशी कामकाज करेल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. आणि आम्ही सगळेजण, विनोद भाऊ असतील, किरण भाऊ असतील, साधारण एक 23 मार्गदर्शक आपण या संघटनेमध्ये घेतलेले आहेत. वयस्कर असे गोसावी सर असतील, किरण भाऊ जाधव असतील, भीमराव चव्हाण साहेब असतील, असे 23 जणांचं मार्गदर्शन घेऊन आपण ही संघटना उभी केली. शहराची 15 लोकांची कार्यकारिणी केली. तालुक्यातल्या प्रत्येक भागातल्या माणसाला आपण त्या ठिकाणी त्या कार्यकारिणीत सहभागी केलंय. सिन्नर शहरातली कार्यकारिणीमध्ये आपण सिन्नर शहरातल्या सगळ्या भागातल्या तिथं कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण एकत्रित आलो म्हणजे कुठल्या तरी समाजाविरुद्ध आपल्याला लढायचं नाहीये, आपण आपल्यासाठीच लढायचं, आपल्याला कोणाचा विरोध करायचा नाहीये, आपल्याला कुठल्या राजकीय पक्षांचा विरोध करायचा नाही. उलट आमचं म्हणणं असं आहे, अरुण भाऊंनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या या संघटनेमध्ये सगळ्या पक्षाचे लोक हवेत, कारण सत्ता ही कुठल्या ना कुठल्या पक्षाची येत असते आणि मग आपला पक्षातला जो कार्यकर्ता आहे त्याला सुद्धा तिथं न्याय मिळेल, कारण त्याच्या मागं सुद्धा तिथं पक्षाचं काम करत असताना तुमच्या मागं किती लोक आहे हे ते वर्षे बघतात, डोके बघतात, लोकशाही आपल्याकडे डोके मोजतात. त्या पक्षाला सुद्धा हे कळतं की हा एका समाजाचा माणूस नाही आहे, हा 12 बलुतेदारांचा प्रतिनिधी आहे, त्याचं वर्चस्व. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि हे काम करत असताना केवळ आपल्याला संघटित होऊन हेच नाही, प्रश्नच नाही सोडवायचे, तर आपण जर आपला सर्वे केला, तुम्ही सिन्नरमध्ये सर्वे करा, नाशिक जिल्ह्यात करा किंवा महाराष्ट्रात करा, आपल्या समाजाचे कुठं प्रतिनिधी दिसतात का? कुठं ZPला, कुठं नगरपालिकेत, कुठे कॉर्पोरेशनमध्ये, कुठल्या सोसायटीमध्ये नाही दिसत. कारण का का आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे किरकोळ लोक आहे. आपल्या गावामध्ये 10-5 घरं असतात.
परंतु हा विखुरलेला समाज आहे, बहुसंख्य कारागीर लोकांचा हा समाज आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि तो आम्ही सुरुवात करताना जेव्हा 15 वर्षापूर्वी ही संघटनेची स्थापना झाली, सुरुवातीला आम्हाला जे काही अनुभव आले होते की हे छोटे छोटे समाज असतात, विखुरलेले समाज असतात, यांच्यावर अन्याय झाला तर त्याला वाचा कोण फोडणार? आम्हाला सरळ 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 राज्याच्या मुख्यमंत्र्याची भेट घेता येत नाही, प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेता येत नाही, साध्या मंत्र्याची सुद्धा भेट घ्यायला लवकर मिळत नाही. कारण का तर हे छोटे समाज आहे.
एकत्रित नाही, विखुरलेले आहे. मग शेवटी आम्ही असं ठरवलं की आता हे आपल्याला आपल्यावर असा अन्याय होतो आहे, मग हे सर्व समाज एक का होत नाही? आपण नुसतंच म्हणत आलो ओबीसी ओबीसी ओबीसी, परंतु संघटन तशा पद्धतीने झालं नाही. आम्ही ठरवलं प्रथमतः आपण हे बलुतेदार जे आहे हे 18 पगड जाती ह्या एक करू, आलुतेदार समाज एक करू आणि महाराष्ट्रात जे वंचित समाज असतील त्यांना एकत्र घेऊया. मग अशा पद्धतीने हे महासंघाची स्थापना झाल्यानंतर किरण भाऊ महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागाभागामधले प्रत्येक समाजाचे जे नेते पुढारी मंडळी होती त्यांना आम्ही भेटलो. त्याच्यात महाराष्ट्रात जे समाजातर्फे काम करणारे नेते होते समाजाचे त्यांना एकत्रित केलं आणि संघटनेची स्थापना केली. आपल्या या संघटनेचं काम विदर्भात चांगलं आहे. विदर्भात भास्करराव टोंपेंसारखे लोक आमची आपलं काम करतायत. धिरडे असतील जे नितीन गडकरींचे सहकारी जवळचे, त्याच्यानंतर अनंतराव असतील, असे बरेच कार्यकर्ते तिथे आहे. पश्चिम महाराष्ट्रात बरेचसे कार्यकर्ते आहेत. त्याच्यानंतर कोकणामध्ये मोठी टीम आहे आमची कालेकरांनी तयार केलेली. मध्य महाराष्ट्रात आहे, उत्तर महाराष्ट्रात जळगावला धुळे आमच्या मनोजनी वगैरे बरीच मोठी टीम केली. अशी सर्वत्र हे आपले पदाधिकारी आहे, परंतु आपल्याला जे अपेक्षित आहे खऱ्या अर्थाने जर आपण संस्था स्थापन केली, संस्था कशासाठी असते? प्रत्येक समाजात संस्था आहे, एक नाही दोन नाही चार चार पाच पाच आहे. समाजाच्या सुद्धा दोन चार दोन चार संस्था आहे. त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. प्रत्येक समाजात असे काही बरेचसे लोक असतात, समाज बांधव असतात की ज्यांचे एकमेकाशी पटत सुद्धा नाही, काही संस्था वेगवेगळ्या तयार होतात, होऊ द्या, परंतु एक कुठेतरी असं व्यासपीठ आलं पाहिजे की ज्याच्यात सर्वजण एकतेने काम करतील. म्हणून आपण हा महासंघाची स्थापना करतो आहे, केलेली आहे. संस्था स्थापन करणे म्हणजे आपण हे कशासाठी करतोय हे पदाधिकाऱ्यांना बऱ्याचशा माहितीच नसतं. मग ते काय करतात, आपसातले 4-5 जण जे पदाधिकारी, प्रत्येक समाजातले थोडं सांगतो मी, प्रत्येक समाजात असं असतंच असं काही नाही, परंतु असं बघायला मिळतं की कुठलीही संस्था समाजातली असली का त्याच्यातले जे त्याचे नातेवाईक नातेसंबंधक असतात लोक, ते त्या संस्थेत पदाधिकारी असतात आणि जे खऱ्या अर्थाने मनापासून काम करणारे असतात ते शेवटपर्यंत ते आपल्या सतरंजा उचलत असतात, काम करतच असतात, त्यांना कुठल्या पदावरती यायला मिळत नाही. असं बऱ्याच ठिकाणी होतं. परंतु आपण हे प्रत्येक समाज बांधवाला, प्रत्येक समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आपण हे प्रत्येकाला समजून दिलं पाहिजे की संस्था ही कशासाठी असते, त्या संस्थेचा.